प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील बेडग येथील रामचंद्र दत्तात्रय पाटील यांनी अंजीर शेताचा वेगळा प्रयोग केला. केवळ प्रयोग केला नसून या प्रयोगात मोठे यशही त्यांना प्राप्त झाल्याचे दिसून आले आहे. ही शेती आता चांगलीच फुलून आली असून या परिसरात या शेतकऱ्यांनी केलेल्या या यशस्वी प्रयोगानंतर अनेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम हे रामचंद्र पाटील हे करत आहेत. शेतकऱ्यांनी पारंपरिक व्यवसाय जपत शेतीत वेगळा प्रयोग करायला काही हरकत नाही, असंही पाटील यावरून सांगतात. याबाबत आपण पुढील बातमीपत्रात सविस्तर माहिती घेणार आहोत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, पारंपरिक शेती करत असताना अनेक शेतकरी एका वेगळ्या विषयाकडे वळत असतात आणि ही शेती करत असताना एका नवीन प्रयोगाची सुद्धा हे शेतकरी पाहणी करून हे प्रयोग सत्यात उतरवताना दिसून येतात. आज आपण मिरज तालुक्यातील बेडग येथे अंजीर शेती केलेल्या एका वेगळ्या शेतीची माहिती आज घेणार आहोत. आपण आज बेडग येथील एका शेतकऱ्यासोबत आज संवाद साधणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
रामचंद्र दत्तात्रय पाटील.
मला अंजीर शेतीबद्दल थोडीशी माहिती सांगा आपल्या प्रेक्षकांना.
अंजीर शेतीचं माझ्या डोक्यामध्ये 4 वर्षापूर्वी होतं, पण अशी शेती आम्हाला कुठे बघायला मिळत नव्हती. मग आम्ही एक दारात लावलेलं झाड होतं, आंध्र प्रदेश नर्सरीवाले येतात विकायला, त्यातलं एक रोप घेऊन. आम्हाला ते माहिती नव्हती की बाबा हे अंजीरचं झाड आहे. थोडं थोडं मोठं मोठं होत गेलं, उंचच गेलं नुसतं. मग ते अंजीर आल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की बाबा हे अंजीरचं झाड आहे. म्हणून त्याला आम्ही कट केलं. कट केल्यानंतर फुटवे यायला लागले, अंजीर यायला लागले, आम्हाला बरं वाटायला ते. बरं वाटायल्यानंतर मग डोक्यात आमच्या आलं, ही पीक का घेऊ शकत नाही आपण. मार्केटला, लोकल मार्केटला विचारलं, गाड्यावर विचारलं तर 150 200 150 200 100 रुपये रेट सांगत होते त्याचे. मग हे केलं तर काय अडचण आहे, अशा विचारामध्ये आम्ही होतो. पण कुठे इथं बघायला मिळेना. आणि असे 2-3 वर्ष गेल्यानंतर युट्यूबवर आम्हाला त्याची माहिती मिळाली. मग युट्यूबला मिळाल्यानंतर आम्ही सांगोला, <clears throat> आपलं पुरंदर तालुक्यात एक 2-3 प्लॉट बघून आलो. पण ती प्लॉटची सिस्टीम त्यांनी केलेली माझ्या डोक्यात बसाना, मला ती अयोग्य वाटाली. एवढे क्षेत्र मुळत असताना <clears throat> एवढं कमी 20 किलो घे, 25 किलो घे, हे आपणाला काय मान्य झालं नाही. पण लावायची आम्ही फिक्स केलं. म्हणताना मागच्या 1 <clears throat> नोव्हेंबरला आम्ही रोपं आणून लावण केली. आता 14 महिन्याचा माझा प्लॉट आहे. लावणीमध्ये माझे एकच महिना मी माल काढू शकलो लावणीचा, तरी माझा अर्धा टन माल निघाला आणि 1.5 टन माल मी तोडून टाकला खाली, कारण छाटणी लेट होत होती. <clears throat> मग त्याच्यावरून आम्हाला अंदाज आला एक महिन्याचं माझं 40-42 हजार रुपये होत असले लावणीचा, विस्तार कमी असणारा बागा प्लॉटचा. मग ह्या अशा पद्धतीने आपण छाटणी केली तर फोटो जास्त घेऊ शकतो. बागेचा अनुभव आम्हाला कामी आला. बागेला जसं आम्ही वलांड्यावर काड्याची संख्या वाढवतोय तसं आम्ही हिचं पण वाढवू शकतोय.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीनं फोटो करून घेऊन आम्ही तिची छाटणी घेतली आणि छाटणीतनं 2 3 4 2 3 4 फोटो निघत गेले.
हम्म. हम्म.
आज आमच्या एका झाडाला कमीत कमी 80 जास्तीत जास्त 150 पर्यंत फोटो येईल.
हम्म.
एक एक किलो माल जरी धरला तर 70-80 सरासरी 70-80 किलो माल निघाला काय अडचण नाही असं आमचं प्रामाणिक मत आहे.
हम्म. हम्म.
कारण 10 ते 12 अंजीर झाले की 1 किलो होते.
हम्म. हम्म.
असं जर धरलं तर आता मी जिथं शेंडा मारलाय तिथून 1 किलो मालाच आहे आमच्या खाली.
हम्म. हम्म. हम्म.
फुटव्याचा येणारा माल आमचा वेगळा आहे.
बरोबर. अशी शेती या भागामध्ये आणखीन कोणत्या शेतकऱ्यांनी केली आहे, ती यशस्वी झाली किंवा काय? अगोदर आपण ही शेती करत असताना इथं काय या हम्म.
आता सांगोल्यामध्ये केलेली आहे, पण सांगोल्याची मला छाटणीची पद्धत मला मान्य नव्हती.
हम्म.
मी त्यांना सांगून पण आता त्यांचं वरचेवर मला फोन आहेत त्यांचे सारखे.
हम्म.
आणि आता माझी 15 वर्षाची बाग असताना आमचं 30 किलो 40 किलो माल, तुम्ही 70-80 किलो कसा माल निघताय.
हम्म.
तर मी त्यांना सांगितल्यानंतर होय आम्हाला लक्षात आले, आम्ही पण डाळिंबाची बाग वाढायला असं आमच्या लक्षात आले, तुमच्या लक्षात आले म्हटले, विस्तार कसा करावा.
हम्म.
<clears throat> त्याने पण मान्य केलं ते.
हम्म.
ते आहेच रोजच्या रोज चर्चेत आमच्या.
मग आता हे जी अंजीर शेती आपण या भागामध्ये लागण केलेली आहे, हे रोपं लावत असताना म्हणजे किती ठराविक अंतरावरती किंवा काय कशा पद्धतीची ह्याची लागवड झालेली आहे?
आता तिकडच्या भागात म्हणजे मूळ जिथं येते आपला पुन्हा पुरंदर तालुक्यातला, तर त्यांची शेती मला मान्य नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या तिकडे पिकतेच म्हणतात ते करतात. ते 10 फुटावर 12 फुटावर त्यांनी लावलेली रोप आहेत.
हम्म. हम्म.
काही सुधारित केलेली पण आहेत.
हम्म.
<clears throat> Daund तालुक्यामध्ये आहेत.
हम्म.
त्यांनी आता 15 पासून 18 पर्यंत 20 पर्यंत अंतरापर्यंत गेल्यात ते.
हम्म.
मग आमचं पहिलं वर्ष आहे, आमच्या रानात कसं वाटतंय काय वाटतंय, मग आम्ही 15 फुटाचं अंतर ठेवले, 15 बाय 15.
हम्म.
आता आम्हाला आता वाटायला की आता आमचे 3 महिने झाले, 4 महिने, आता या 3 तारखेला होणार छाटणी घेऊन आम्ही थांबवत नेल्यामुळे आमचं मिळलं नाही.
हम्म. हम्म.
आता इथं प्रत्यक्ष बघितलं म्हणजे 8-15 दिवसांनी झाडाला झाड मिळेल अशी परिस्थिती आहे अशी.
हम्म. हम्म. हम्म.
मग इथनं हे अंतर योग्य होईल का, तर नाही होणार, आम्हाला अंतर वाढवावं लागेल.
हम्म. हम्म.
आता जे आम्ही लावण करणार ते अंतर वाढवून लावणार आहे.
हम्म. आता एका झाडाला किती सर्वसाधारणपणे फळ, अंजीर फळ लागलेलं आहे असं तुम्ही म्हणजे गेल्या लागवडीमध्ये पहिला माल तोडला त्यावेळी आणि आता सध्या जे झाडाला फळ आहे ह्यात काय थोडाफार फरक कितपत आहे म्हणजे मालामध्ये?
गेला आम्ही लावणीचा माल ज्या वेळेला काढला की नाही ते 30% झाडाचा माल काढू शकलो आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण हार्वेस्टिंग काय एकसारखं आलं नाही त्यावेळेला, लावून असल्यामुळे लहान मोठं झाड आलं.
हम्म. बरोबर आहे.
मग जे झाडं एकसारखी होती त्याच हार्वेस्टिंग आम्ही करू शकलो. मग ते किती झाडं होती तर 30% झाडं होती.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आता आमची 100% झाड आहेत हार्वेस्टिंगची.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे रोज आमचा 200-250 किलो माल निघू शकतोय.
हम्म.
किती दिवसांना चालू झाल्यानंतर एक 15 दिवसानंतर एका एका ढापीत एक एक रोज अंजीर पकडा हो.
हम्म. हम्म. बरोबर आहे. मग आता हा जो माल आहे पूर्ण अंजीर आपल्याला खाण्यायोग्य होण्यासाठी किती दिवसांचा किंवा किती महिन्यांचा काळ?
4.5 महिने.
4.5 महिन्यांचा काळ. मग ह्यानंतर हे अंजीर आपण म्हणजे स्थानिक मार्केटमध्ये विक्री करतोय का कुठं इतर मार्केटमध्ये करतोय? ह्याचं विक्रीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने?
हे विक्रीचं व्यवस्थापन म्हणजे मी जे लावणीचा माल घेऊन फिरलो त्याचा मला बेनिफिट मिळाला लागलाय आता.
हम्म.
आता ज्यांना ज्यांना मी माल दिलाय त्यांचे सगळ्यांचे कॉल आहेत, <clears throat> आम्हाला माल आम्हाला 20 किलो द्या, 25 किलो द्या, 30 किलो द्या, तुमचा काय दर असेल तर देतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि जिथं आम्ही सांगली मार्केटला, सांगली फळ मार्केट आमचं चांगलं आहे.
हम्म. हम्म.
सांगली जवळजवळ 100-125 अडतदार आहेत ते.
हम्म.
एक दोघा तिघांच्याकडे लावलतात, त्यांची पण मागणी आहे, आता तुमचे अंजीर द्या आम्हाला, आम्ही विकतो चांगलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मार्केटचं काय एवढं फार नाही आहे, पण आम्ही गोव्याला एक दोन दिवस द्यायचं म्हणतो आठवड्यात ना.
हम्म.
<clears throat> गोव्याला एक मागणी चांगली आहे.
हम्म.
गोवा बेळगाव एकाच मार्केटवर विसरून बसायचं नाही.
हम्म.
पाच दहा पेट कशी ना, गोवा असू दे, बेळगाव असू दे, कोल्हापूर असू दे, <clears throat> अशा भागात.
हम्म. आता हे अंजीर फळपीक लावत असताना आपण निश्चितच एक धाडसानं हा निर्णय घेतलेला आहे. आपण ह्या भागामध्ये यशस्वी
नाही, धाडसान म्हणू नका त्याला, मजबुरी म्हणायची त्याला.
मजबुरी.
हा, कारण का आता सरकारची धोरणं पूर्ण चुकीची आहेत.
हा हा. हम्म.
आता तुम्ही बायकांना 1500 रुपये द्यायला, अमक्याला पैसे द्यायला, तमक्याला पैसे द्यायला, बेरोजगारीना पैसे द्यायला लागला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्याकडे शेतीला मदत करा ना. तुम्ही 300 रुपये पगार द्यायला हवा आम्हाला बैला, पण तुम्ही 150 घालून द्या ना.
हम्म. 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 बरोबर आहे.
ते 1500 मिळत असल्यामुळे बाई आम्हाला मिळायला तयार नाही. थोडक्यात काय आम्हाला सांगायचं, मला सांगायचं आहे, मजुरांची जिथं आपल्याला कमी लागतात ती आम्ही शेती करायचा प्रयत्न करवले.
उणीव. हा. म्हणजे यामध्ये नक्कीच मजुरांची कमी लागते, आता हे तुमच्या सांगण्यातून लक्षात आलं.
हो.
पण मग आता नक्की या पाण्याचं व्यवस्थापन कसं, खत, प्रत्येक पिकाला खत, पाणी, परत कीटकनाशक, ह्या सगळ्या गोष्टींचा.
सगळ्यात उत्तम मार्ग सेंद्रिय हाच आहे हो, पण लोक वळली पाहिजेत ना त्याच्याकडं.
हा, बरोबर आहे. मग आपण ह्या पिकासाठी किंवा ह्या फळ पिकासाठी सेंद्रिय खतांचा वापर केलाय 100.
सेंद्रिय खत पण नाही आहेत, सांगाच माझं सेंद्रिय शेणखत हाच माझा सेंद्रिय घटक.
हा, शेणखत. Okay okay.
बाकीचे मी जो गाईचे पदार्थ तयार करतो पंचगव्याचे, गाईचे 5 पदार्थ आहेत, दूध, दही, तूप, लोणी, आपलं गोमूत्र आणि शेण, हे 5 पदार्थ.
हा हा. हम्म. हम्म.
बाजारातली केळी, ताडी, ऊसाचा रस आणि ईस्ट पावडर, हे असे 9 घटक आहेत.
हा. हम्म. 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 हम्म.
नारळाचं पाणी आलं त्यात, असे 9 घटक मिळून आम्ही तयार करतो.
हम्म.
15 दिवस कुजवते आणि 15 दिवसाला आम्ही <clears throat> जीवाणू तयार होतात त्यातले जीवाणू आम्ही 15 दिवसाला देतो, 15-20 दिवसाला, महिन्याला आपण योग्य वाट थांबायला असे वाटेत आम्ही आणि आळवणी करतो.
हम्म. प्रत्येक आपण. हम्म. बर.
त्याची रसायन द्यायची मला तर काय आवश्यकता आत्तापर्यंत काय भासली नाही.
हम्म. हम्म. मग आता ह्या अंजीर शेतीमध्ये पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने होते? आपण पाणी म्हणजे ठराविक दिवसानंतर सोडताय किंवा कंटिन्यू कशा पद्धतीचं पाण्याचं व्यवस्थापन?
हो का, हे झाड बागेचं झाड वेगळं आणि ह्याचं झाड वेगळं, ह्याच्या मुळ्या डेव्हलप खूप मोठ्या होत्यात.
हा. बर.
समजा तुम्ही ड्रीपला दिलं तरी काय अडचण नाही, पण ड्रीपला देत असताना जेवढे ड्रीपच्या एरियामध्ये येते तेवढ्याच मुळीला पाणी मिळते.
हा. हम्म. हम्म.
पण बाहेर पडलेल्या बोर्डापासून बाहेर पडलेल्या ज्या मुळे आहेत त्याला पाणी मिळत नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही ड्रीपला रोज दिला तर कमीत कमी 15 दिवसांनी 20 दिवसांनी एखादा पाजा म्हणतो मी, की जेणेकरून ड्राय मुळे त्याला पाणी मिळेल.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आता अनेक शेतकऱ्यांना आपण जी अंजीर लागवड केलेली आहे ती आवडलेली आहे आणि आपल्याकडं त्याच्याविषयीचं मार्गदर्शन मागायला आहेत. मग नक्कीच आपल्या मातीमध्ये काहीतरी विशेष गुणधर्म असतील म्हणून हे यशस्वी झाले किंवा आपलं नक्कीच यामध्ये कष्ट असतील तर इतर ठिकाणी हे यशस्वी होईल आपल्या भागामध्ये, याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
नक्की होईल, नक्की होईल, नक्की होईल. अहो जी फळ पान घेऊनच येते. हो हो होय बाबा, कुजवा झाला, अमकं झाला, काय नाही, या फळाचं फुल आहे, बाकीचं काय आहे, फुल आल्यानंतर फळ आहे. आणि मुळात या फळाचं फुल असल्यामुळं तुम्हाला तो धोका कुजवा झाला, अमकं झाला म्हणजे काही कारण नाही हो.
मग आता यावरती अंजीर साधारणपणे आपल्या भागामध्ये फारसं काही कोण पीक केलेलं नाही आहे, तर ह्या पिकावरती कुठले रोग येतात किंवा काय कीटकनाशक किंवा फवारणी किंवा याच्याविषयी काय तुम्हाला कोण मार्गदर्शन?
आम्ही 8-10 दिवसांनी स्प्रे घेतोय. आम्ही तर काय नवीनच असल्यामुळं तिने जेना आम्हाला नर्सरी पोहोचवली किंवा ज्या भागात हे अंजीर पिकतोय त्या भागातले लोक सांगतात <clears throat> की बाबा करपाई येतोय, लालकोळी येते, तांबेरा येतोय, असे अटक होतात.
बर. हा. हा. सध्या म्हणजे आपल्याला आतापर्यंत असा काही धोका दिसून आलेला नाही की अंजीर पिकाला फारसा काय कुठल्या रोगाचा प्रादुर्भाव होईल किंवा जास्त कष्ट शेतकऱ्याला घ्यावे लागतील असं सध्या ह्या पिकाविषयी?
नाही नाही, हे जर पान जाड असल्यामुळं एवढा रोग हे आता किरकोळ बागेवरचे रोग जे आहेत एवढे अटॅक करू शकत नाही त्याला.
हा. बर.
आता दावण्या म्हणा, दावण्या अटॅक बागाला भरपूर करतो, 90% अटॅक करू शकतोय तो बागाला, पण ह्याला दावण्या येतोय पण फार मोठी नुकसान करतोय अशातलं काय नाही.
बर. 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 हा. धोका नाही आहे, धोका नाही आहे.
हा, दवाखान्यात
हा, म्हणजे आता एक मला सांगा, गेल्या संपूर्ण म्हणजे पहिली आपली जी तोड आपण विक्री केली, एकूण जो काय आता पहिले आता आपली ही एकूण झाडं किती आहेत सध्या? अंजीर 125 झाडं.
हे 125 झाड आहेत.
हे एकूण समजा लागवडीचा किंवा इतर जो काही खर्च आहे हा कितपत आलेला आहे आतापर्यंत आपल्याला या?
आता मग फार फार खर्च म्हणजे आमच्या रोपांचेच पैसे 10-12 हजार रुपये रोपांचं आणि 3 डबे लेंडी खत आणि तुम्हाला मग सांगितलं सुपर फॉस्फेट, MOP वगैरे पहिल्यांदा जे घातलेलं होतं पेंड, लिंबोळी पेंड, लिंबोळी पण अर्धा टन घातली आम्ही, ते 11,000 रुपयेचं.
बर. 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 हा. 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 हम्म. हम्म.
सगळ्यात खर्च आमचा 50च्या आत आहे आतापर्यंत.
बर. आता अंजीर हे स्थानिक मार्केटला विक्रीसाठी आपल्याला योग्य वाटतंय का आपला माल तसा त्या चांगल्या गुणवत्तेचा आता तयार झालेला आहे? म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये आता सध्या काय की स्थानिक मार्केटला विक्री करायची किंवा उच्च स्तरावरती एखादा आपण
माझ्या डोक्यात काय आहे, सध्या आमच्या ज्या एरियातले फळ मार्केट आहेत त्यांना थोडा का असेना माल मी पोच करायचा माझा दृष्टिकोन आहे की जेणेकरून त्यांना माहीत व्हावं की ताजा माल इथं मिळू शकतोय,
हा. पोच का. बर. हा. मिळू शकतो. हा, आणि आपल्या स्थानिक लोकांना सुद्धा हे अंजीर फळ उपलब्ध व्हावं, उपलब्ध व्हावं.
उपलब्ध होते.
नक्कीच नक्कीच. हे अंजीर फळ लावण्यामागं म्हणजे दुसरा काय असा वेगळा उद्देश होता की बाबा की आपण हे पारंपरिक शेतीतनं बाहेर पडून एक वेगळा प्रयोग करूया किंवा एक यशस्वी पीक असू शकतंय, कारण हे पहिलं धाडसाचं पाऊल आणि यशस्वी झालेलं तुमचं हे पाऊल आहे, ह्याच्याविषयी तुम्ही काय म्हणजे अंजीरच का?
आम्ही मुळात शेतकरी बेळगावची म्हणते की बागवाले,
बरोबर आहे. पानमळ्यांची संख्या सुद्धा भरपूर आहे.
पानमळ्यांची संख्या होती, पानमळा आम्हाला कुजवायला, हे पानमळ्याचं रान आहे, पानमळा काढून आम्ही बाग केली ती, पण ती खर्चिक आणि प्रॉफिटेबल काय राहिलं नाही.
हम्म हम्म. बर. पानमळा किंवा इतर पिकं. हा.
इतर पिकं बागाचं बी आम्ही मग 40 वर्ष बागा केल्या, पण या 10 वर्षामध्ये लोक काही जरी सांगत असले तर आम्हाला तर प्रॉफिटेबल 10 वर्षात काय झालं नाही.
बर. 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 हम्म.
फक्त दुकानावर भागवायचा हेच टर्नओव्हर करत राहायचं.
हम्म.
मग कशासाठी करायचं एवढी मेहनत, कशासाठी करायचं? रात्री यायचं, अपरात्री यायचं, पाणी झाडारे, प्रॉब्लेम औषध मारारे आणि एवढी दगदग करण्यापेक्षा असं ड्रायफ्रूट काहीतरी बघूया.
हम्म. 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 हम्म.
अजून आज आमच्या डोक्यात 2-3 पिकं आहेत, खजुरासारखी, <clears throat> water Apple.
म्हणजे आपण शेतीमध्ये आता वेगवेगळे प्रयोग करायला चालू करणार आहे.
चालू करणार आम्ही. आम्ही ड्रायफ्रूट असेच करणार की जे आता तुम्हाला मगाशी बोललो मी, आमचं लोकल मार्केट सांगली मार्केट, सांगली मार्केटला जो बहिण माल येतोय तो इथं पिकवता येतोय का हा विचार करणार आम्ही.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे. हा, हा विचार आपला असणार आहे. नक्कीच परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी आणि जिल्ह्यातल्या म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक वेगळं पीक आणि त्या पिकाचं मार्गदर्शन नक्कीच तुमच्याकडून होईल अशी अपेक्षा आहे. अंजीर पिकाविषयी म्हणजे आरोग्यवर्धक हे फळ आहे. नक्की या फळाचे फायदे काय ते आपण स्वतः शेतकरी म्हणून आणि लागवड केलेले एक उत्कृष्ट शेतकरी म्हणून आपण जर आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
कोलेस्ट्रॉलचं प्रमाण पण याच्यामुळे कमी होते मुळात, शुगरवर काम करते आणि उत्साहवर्धक आहे.
बर बर बर.
आता त्यांनी स्वतःचा अनुभव त्यांनी घेतला आहे की बाबा <clears throat> चहा पिण्यापेक्षा आम्हाला 2 अंजीर दिवसभराला कंटाळा जातोय.
हम्म. बरोबर आहे. आपण आज बेडग येथील एका यशस्वी शेतकऱ्याची मुलाखत घेतली आहे. नक्कीच हे फळ शेतकऱ्यांसाठी आणि हे पाटील साहेबांचं मार्गदर्शन आपल्या संपूर्ण इतर शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन ठरणार आहे. पुढील भागात भेटूया. नमस्ते.